तानाजी, बाजी, येसाजी, कोण कुणी, प्रत्येकाचं आयुष्य सांगतं कसं जगावं आणि कसं मरावं. एक एक माणूस असा. तर दिलेर खान आला बुर्हानपुऱ्याहून नाशिकच्या दिशेनं. त्या नाशिकच्या प्रांतातले काही किल्ले मराठ्यांनी जिंकले होते आणि त्याच भागात एक किल्ला होता, कन्हेरागड. दिलेर खान या कन्हेरागडावर येणार याची कुणकुण मराठ्यांना लागली. आणि एक सरदार, त्याचं नाव रामजी पांगेरा, तो त्या कन्हेरगडाच्या पायथ्याशी अवघ्या 700 मावळ्यांनी उभा होता. आज ना उद्या हा दिलेर खान स्वराज्यात घुसणार, त्याला स्वराज्यात घुसता येऊ नये पुन्हा रामजी पांगेरा त्या कन्हेरगडाच्या पायथ्याला गस्त घालत बसला होता. या रामजी पांगेराला कळालं, दिलेर खान पठाण येतोय, 30,000 फौजीनिशी, मोठा हट्टी आणि चिवट दिलेर खान, पराक्रमी पाह्या. तो दिलेर खान 30,000 फौजीनिशी. अहो, दुसरा कुणी असता तर दिलेर खान येतो हे ऐकूनच तराट पळत सुटला असता, डिपॉझिट पण राहणार नाही राव. पण नाही, हा रामजी पांगेरा 700 मावळ्यांनी उभा राहिला, येऊ द्या त्याला. दिलेर खान येतोय म्हटल्याबरोबर हा रामजी पांगेरा आपल्या 700 मावळ्यांपुढे उभा राहिला आणि हा म्हणाला, दिलेर खानाशी झुंजायचा आहे, जे जातीचे असतील ते बरोबर येतील, जे जातीचे नसतील चालते होतील. लक्षात ठेवा, लढेल त्याला सोन्याची कडी आणि पळेल त्याला चोळी बांगडी. काय घ्यायचंय ते ठरवा. कोण तयार, कोण तयार? आणि बघता बघता 700 मावळ्यांचा किलकार झाला, अभि तयार, हर हर महादेव. आणि बघता बघता या रामाजी पांगारानं स्वतःच्या अंगातली कपडे सरळ टराटरा फाडून टाकली, डोक्यावरचा मुंडा असा फेकला, ये दिलेर खान ये. आणि बघता बघता दिलेर खानाच्या घोड्याच्या टापांचा आवाज आला आणि 700 मावळे भिंगरी सारख्या गरगरा फिरले. दोन्ही हातात हत्यारं घेतलेले 700 मावळे बघता बघता दिलेर खानाशी झुंजू लागले. बेफाम टिपरी शिमग्यात घुमावी तैसे मराठे कडाडले. दिलेर खान अचंबित झाला, अरे कोण शौर्य, अरे कसलं शौर्य. माझे शिवाजी राजे सांगायचे रे, माझा एक मावळा 100ला भारी आहे, अरे 500ला भारी पडत होता, बेफाम झुंजत होता. दारू गोटार भडकावं तसा रामाजी भडकला होता. बेफाम तलवारबाजी, समशेरबाजी, एक एक मावळा झुंजत होता. दिलेर खानाचं 30,000 सैन्य, पण हट्टी दिलेर खान तटला, हटला. बघता बघता मागासूर लागला. मराठ्यांच्या शौर्यापुढे त्याने माघार घेतली आणि 30,000 मराठ्यांचं सैन्य पाठीला पाय लावून पळत सुटलं. आणि पांगाजी कडाडला, मराठ्यांची पोरं आम्ही, भिणार नाही मरणाला.
700 मावळ्यांपुढं 30,000 फौजेनं माघार घेतली. दिलेर खान पळत सुटला, भयार. जगाच्या इतिहासात अशा युद्धाची नोंद आहे? चिमूटभरांनी पराभत, चिमूटभर लोकांनी परातभर माणसांचा पराभव केलेच. इथं आहे, माझ्या शिवाचारी तळात आहे. अहो, या रामजी पांगारानं अफजल खानाच्या वेळी प्रचंड पराक्रम गाजवला. ही जी 2000 घोडी मिळवली ना या रामजी पांगारानं. पण कोण रामजी पांगारा? कुठला रामजी पांगारा? त्याचा गाव काय? त्याचा ठाव काय? इतिहासाला काहीही माहित नाही. पण इतिहासाला त्याचा पराक्रम माहिती आहे, त्याचं शौर्य माहिती आहे, त्याचं तेज माहिती आहे, त्याचं ओज माहिती आहे, मातीसाठी कसं मरायचं हे माहिती आहे, जे माझ्या रामाजीने दाखवलं स्वराज्यासाठी. महाराजांनी अशी अशी माणसं वेचली हो, एक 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 एक. राज्य कधी उभा राहतात? अशी माणसं ज्यावेळी त्या मातीत पैदा होतात ना, तेव्हा. महाराजांनी अशी माणसं तयार केली. या मातीला ते भाग्य मिळालं हो. जन्मल्यावर इथले आयुष्य सुरू होत नाहीत, मेल्यानंतरच इथले आयुष्य चालू होतात. असा नवा अध्याय शिवरायाने या मातीला घालून दिला. म्हणून मातीसाठी मरायला हा महाराष्ट्र केव्हाही तयार. विषय कारगिलचा असू द्या, नाहीतर मुंबईवरच्या 26/11च्या हल्ल्याचा, मातीसाठी शहीद होणाऱ्यांची संख्या सगळ्यात जास्त तुमच्या माझ्या मातीतली आहे. याचं कारण हे की छत्रपती शिवाजी महाराज इथं जन्माला आले, ज्यांनी मातीसाठी मरण्याचा वसा आमच्या पदरात घातला. असा एक एक नरदुर्ग महाराजांनी स्वराज्यासाठी गोळा करून ठेवला होता. स्वराज्यासाठी, मातीसाठी तो वाटेल ते करायला तयार होता. ही ताकद होती स्वराज्याची सगळ्यात महत्वाची. 36 वर्ष औरंगजेब का धडपडत होता स्वराज्य घ्यायला? हे फक्त राज्य होतं? हा डोंगर दऱ्यांचा प्रदेश होता? हा सुजलाम सुफलाम नद्या नाल्यांचा भाग होता? स्वराज्याच्या का मागं लागला होता तो? अरे, घ्यायचं होतं तर त्यांनी इराण जिंकावं, त्यांनी अफगाणिस्तान घ्यावं, त्यांनी आदिलशाही घ्यावी, त्यांनी निजामशाही घ्यावी, त्यांनी विजापूर कुतुबशाही घ्यावी. हे सगळं मागं सारलं त्यांनी. हे नाही घेतलं तरी चालेल, ते राहू द्या एक वेळ, चालेल, काही फरक पडत नाही, पण पहिलं स्वराज्य जिंकलं पाहिजे. अरे पण कणबरच आहे ते, तू मनभर आहेस, असू द्या, तरीही पहिल्यांदा स्वराज्यच घेतलं पाहिजे. का? का? कारण इथं मातीसाठी मरायला आणि मारायला तयार असलेली माणसं आहेत म्हणून. हे राज्य कुणा सुलतानाचं नाही, हे राज्य कुणा राजा महाराजाचं नाही, हे राज्य कुणा बादशाचं नाही, हे राज्य आहे रयतेचे.